म्हणजे कुठं ते म्हणजे फलटन समजलं का आता याच्यानंतर फलतन फलटन झाल्याच्या नंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस रूप झाले काही लोक मला विचारत होते ते कसं होणार काय होणार म्हणजे काय काळजी करत होता जाऊ कुणाच आहे तुटा कोणी आम्ही देत नसतो आम्ही चांगलं घर लगुनगुलींना देत असतो आणि त्यामुळे घर आम्हाला चांगलं आहे संसार नीट करणार चालला तसा महाराष्ट्राचा सुद्धा संसार नीट करण्याची ताकद असलेला असा हा आहे हा बाळाने केव्हा पाहिला होता आज त्या दावयाचं या ठिकाणी स्वागत केलं अतिशय समाधानाने आज या ठिकाणी या सभेमध्ये मिळाल निर्बंध जुन्या एकोणीसशे सदुसष्ट साली पहिल्यांदानी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये समर्थन घेऊन गेलो आणि त्या कालखंडामध्ये आम्ही लोक सोडून घेतो माझ वेळ सत्तावीस होत आणि आम्हाला तरुणांना मदत करणं मार्गदर्शन करणं विधिविधनामध्ये कसं काम करावं व्यक्तिगत भूमिका कशी स्वच्छ ठेवावी याचा आदर्श आम्हाला सगळ्यांच्या समोरच्या काळात असायचा ते म्हणजे शंकरराव भाऊचा एका जिल्ह्यातले शेजारी आणि वजनी झाली त्यामुळे त्यांचा अधिकार राहतात नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्यावर काम करायची संधी मलाही मिळाली मंत्रिमंडळामध्ये स्वच्छ आणि नेटका कारभार कसा करावा त्याचा आदेश भाऊ मी आम्हाला नारावंच्या समोर ठेवला आणि त्यामुळे पुणे जिल्हा पुणे जिल्ह्याचं राजकारण याचा ज्या त्यावेळी मी विचार करतो तो विचार शंकरराव भाऊच्यासोबत पुढे होत नाही आणि मला आनंद आहे की त्यांच्या विचाराचा वारसा स्वीकारून गेली काही वर्षं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हो विधिमंडळामध्ये हो सहकारी होते ज्यांनी काम केलेलं आहे काम करत आहे ते हर्षन तुम्हाला सगळ्यांच्यावर या सगळ्या कामाच्या पूर्ततेसाठी काम अत्यंत आनंदाने सहभागी झाली गेली काही वर्ष सरकारला त्यांचा अधिक देवदुर्गामाच्या झाल्या आणि ते माझा प्रयत्न होता की पुण्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यात सगळे जाती जमातीच्या लोकांना घेऊन समाजकारण करावं आणि त्याच हेतून माझं लक्ष इंदापुर केलं होतं जाणून योजन विचार इंदापूरच्या एका सरकारला प्रोत्साहन करण्याचं काम केलं छत्रपतीचे चेअरमॅन केलं जिल्हा परिषदेचे प्रमुख केलं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येण्याचा तशी प्रयत्न केले मंत्रिमंडळामध्ये घेण्याचा अभिय केला त्याच्यामध्ये हेच होतं की इंदापूर तालुक्याचा दुष्काळ असेल इथे कारखानदारीची वाढ असेल त्यासाठी काम करणारा कोणी सहकारी असा पाहिजे आणि त्या हिनं हे प्रोत्साहन देण्याची भूमिका आम्ही लोकांनी केलेली होती पण विचारल्या त्यानंतर अधिकाच्या काळामध्ये जे जे मी ऐकलो आहे माझा संतसुद्धा धक्का वाचा इंदापूरचं राजकारण भाऊंचं राजकारण म्हणजे स्वच्छताचं राजकारण होतं कोणाच्याही न्या पैसा कधीही विचार न करण्याचं राजकारण होतं अधिकाच्या काळामध्ये इंडिया ऑफिसच्या राजकारणाला त्याची वेगळी दिशा काही लोकांनी दिली मी आता इथं वज वाचत होतो त्याचं वरदान लिहिलं होतं वैदा गॅन सांगवा मी माझा वादावृत्ती ऐकलं वैद आणि इथे सुद्धा गॅन आहे हे अलीकडे कळायला लागले असं आणि ते तुम्ही कोणी सांगितलं नाही महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये हो मी अनेक वर्षे काम केले जवळपास पंचावन्न वर्ष मी कुठं ना कुठे पदावर आहे आणि त्यामुळे अधिकाऱ्यांच्या व्यक्ती चांगल्या आहेत अनेक अधिकाऱ्यांनी माझ्याबरोबर माझ्या हाताकधी काम केलं कधी भेटतात सहज कसे करतो आमच्या जिल्ह्याचं कसं आहे ते सांगतात तिथे जुने दिवस राहिले हे काय झालं कुठे काय कशाचं काय सांगताय सांगतात त्याने आता इंदाखोल वाहून त्यासारखा नेता आणि त्याचे व्यवहार कुठं आणि हल्ली त्यांचे व्यवहार कुठं चर्चा न केलेली होईल हे अधिकारी सांगायला इतका मजवारी होती इतक्या चुकीचे विचार इतकी चुकीची माहिती कधीही या भागाच्या नेतृत्वाच्या उद्देव आलेली होती दुर्दैवानाची आलेली आहे आणि त्याची समजल्याचं असेल तर परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन हवं असेल तर त्या सर्वात अशा भटाची टुवट असणं हा नेता असला पाहिजे आज हर्षवर्धनच्या निर्णयानं फिल भूमिगेल याच्या माझ्या मला कल्पना आम्ही एकत्र अनेक ठिकाणी काम करतो पक्ष वेगळा होता माझा पक्ष वेगळा होता पण वे हो महाराष्ट्राच्या देशाच्या शेतकऱ्यांच्यासाठी काही संस्थेमध्ये आम्ही एकत्र काम करतो वसंतदा त्याथे धंद्यातली संस्था मी त्याचा अध्यक्ष आहे आणि मानवीच्या असे हास्य होते आम्ही घेततच लक्ष वेगळा होता पण या सगळ्या कार्यखान्यामध्ये एकदा सुद्धा कधीही धोरणाच्याबद्दल बदलेत नव्हते एकदा सुद्धा असं कधी घेतलं नाही की आमच्या त्यांच्या विचारात कधीही फरक आणि ज्या ज्या वेळेला नवीन काय करायचं असेल तर ज्या दोन तीन शेतकऱ्यांच्या ही जबाबदारी द्यावी अशी चर्चा व्हायची त्याच्यात पहिलं नाव हर्षवर्धनचं येत <laughs> आज धंदा उसाचा धंदा हा या सगळ्यांचा महत्त्वाचा धंदा आहे देशामध्ये दे। दोन नंबरची साखर आणि उसाचा पिकाचं क्षेत्र महाराष्ट्रात आहे आणि संबंध देशाच्या या पिकाची जी काही संकटाची स्थिती असते त्यातून त्यांची सुटका करण्यासाठी जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये आम्ही एकत्र काम करतो अनेक निर्णय त्यांनी आम्ही एकत्र घेते अलीकडच्या काळात आणखीन एक चांगली ग्रो झाली आणि ती चांगली बसली होती कारण सगळ्यांना उसाचा धंदा साखरेचा धंदा इथेनॉलचा धोरण गेले पंचवीस वर्ष ही सगळी जबाबदारी माझ्या होती केंद्र सरकारमध्ये ही जबाबदारी माझ्याकडे होती आणि आम्ही सगळेजण एकाच जवळ करत होतो मोदी साहेबांचं सरकार आलं थोडी स्थिती बदलली त्यांना आणि त्यांच्या सरकारांना आम्ही विषय निर्णय घेतो त्याची अस्वस्थता होती आणि जेव्हा आम्हाला काळजी वाचायची ते उच उशाताचं काय होणार साखरेच्या किमतीचं काय होणार उशाळात च किंमत किती मिळणार त्याचं काय होणार नवीन धोरणा नवीन प्रकल्प हातामध्ये घ्यायचे त्याचं काय होणार पण या संकटातून आम्हाला सगळ्यांना महाराष्ट्राला काढायचं काम दूर करायचं काम हर्षवृतन केलं आणि कसं केलं तर या देशामध्ये दोनशे पन्नासपेक्षा व्यास साखर करताना आणि या सगळ्या साखर करताना सरकारातले त्याच्या देशाचं नेतृत्व हर्षवर्धन केलं आणि त्यामुळं आम्हाला त्याचा आनंद पात्र होता आम्ही नेहमी सांगायचं चिंता करू नका आपला माणूस येत आहे हर्षवर्धन तिथं आहे आणि त्यामुळं कधीही ज्या संबंधीची कुठली अडचण आली तर आम्ही एकमेकाशी बोलत असू त्याचा मार्ग काढत असू एक प्रकारचं विधायक दृष्टिकोन करून कष्टराजाच्या हिताची झखण करणं हेच आपलं महत्त्वाचं काम आहे हा दृष्टिकोन घेऊन जो काम करतो अशा नेत्यांना माझ्यासारख्याला वाचायचं जरा रस्ता चुकला ते सोडा ते आपले घर नाही भाऊने आपल्याला घर दाखवले भाऊने आयुष्यभर एकच विचार घेतला दुसरा विचार कधी घेतला नाही आणि तो विचार गांधी नेहरू यशवंतराव चव्हाणांचा विचार मला आनंद की त्यांचं मन एक होतं निर्णय घ्यायला उशीर झाला पण निर्णय घेतला आणि हा निर्णय फटके होता नाही तर सगळं उसाच्या धंद्याला मदत करणारा आणि महाराष्ट्राचा समाज करणारा शक्य देणारा अशा प्रकारचा हा निर्णय मी ज्या ज्याच्यासाठी या ठिकाणी उभा नाही शिचं बदलत आहे आज हाच कार्यक्रम झाला निघायच्या वेळेला आणखी कुठून त्यांनी आला आणि त्यांनी हट्ट केला की आई इंडाफुल्ला चालू आहे चौदा तारखेला आमच्याकडे आलेलंच पाहिजे काय कार्यक्रम आहे म्हणजे इंदा फोर तोच आमच्याकडे म्हणजे कुठं तेवढे फलटन समजलं का आता याच्यानंतर फलटन फलटण झाल्याच्यानंतर जवळपास एक महिन्याचे सगळे दिवस रूप झाले मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनामध्ये निर्णय आहे ते एकत्र आलं पाहिजे परिवर्तन झालं पाहिजे आणि महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे हे समजून हिंदुस्थानला दाखवलं पाहिजे आणि ती दाखवायची संधी आज या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रात आलेली आहे आणि म्हणून त्या रस्त्याने जायचे तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये काही गोष्टीच्याबद्दल स्पष्टता आहे का नाही मला काही कळलं नाही काही काम द्यावं असं त्यांनी सांगितलं हर्षवर्धन बोलता बोलता म्हणजे काही काम आम्हाला द्यावं असं आहे की काही काम करायला हर्षवर्धनची काय गरजेल कठीण काम असेल लोकांच्या हिताचं असेल लोकांचं जीवन बदलायचं असेल अशी कामं हर्षवर्धनकडे द्यावी ज्यांची असेल तर पहिलं काम तुम्हाला करावं लागेल तुम्ही त्यांना महाराष्ट्राच्या <प्राँण> विधानसभेत पाठवा मी जो राष्ट्रीय सांगतोय मला स्वतःला उभं राहायचं नाही चौदा वेळे मला निवडून दिलं त्या चौदा ते सात वेळा इंदापूर तालुक्याने उतर दिली त्यामुळे मला स्वतःसाठी काही मागायचं नाही मला महाराष्ट्र वाढलायचं आहे महाराष्ट्राचा चेहरा वाढलायचा आहे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांचं जीवनमानवादलायचं आहे आणि त्यासाठी राष्ट्रवादी आहे आणि त्यामुळं हे जर करायचं असेल तर म्हणा ज्यांच्याकडे कर्तृत्व आहे ज्यांच्याकडे अनुभव आहे ज्यांच्याकडे प्रशासन आहे अशाही लोकांची आवश्यकता आहे आणि ती पूर्तता करायची असेल तर विधानसभेत वाचवणं हे तुमचं काम आणि राज्याचं काम करण्याची जबाबदारी सोपवणं माझं काम रामकृष्ण हरी जास्त काही अर्ज ठेवत नाही जायचं ते दर्जाची तयारी करण्याच्यासाठी विजय संपादन करण्याच्यासाठी आणि महाराष्ट्र जुन्या काळाचं यशवंतराव चव्हाण आणि या अर्जच्या नेत्यांनी जे एक आदर्श राज्य हे आपल्या सगळ्यांना दाखवलं तो इतिहास होण्या एकदा करायचा आहे आणि तो इतिहास करण्याच्यासाठी हर्षवर्धनची उपयुक्तता शंभर टक्के आहे याची मला खात्री तर हे करायला काही लोक मला विचारत होते की कसं होणार काय होणार म्हणजे काही काळजी करू नका कर। जाऊ कुणाचं आहे आम्ही देत नसतो आम्ही चांगलं घर लगुन भंगींना देत असतो आणि त्यामुळे घर आम्हाला चांगलं मिळालं आहे संसार नीट करणार चालला तसा महाराष्ट्राचा सुद्धा संसार नीट करण्याची ताकद असेल असा हा गाव आहे हा बाळाने तेव्हा पाहिला होता आज त्या दावयाचं या ठिकाणी स्वागत केलं हे मी सर्वांना वागला होतो